सहाय्यक अभिनेत्याचं पारितोषिक मिळालं. ते 25वं वर्ष होतं नाट्यदर्पणचं आणि त्यावेळेला नाट्यदर्पणची स्पर्धा तिथे थांबली आणि माझे अतिशय आवडते आदर्शवत असणाऱ्या सतीश दुभाषी, ज्यांना मास्तर म्हणून ओळखलं जातं, त्यांच्या नावाचा भक्ती बर्वेने केलेला पुरस्कार तो होता, पुरस्कृत केलेला. त्यामुळे मला खूप बरं वाटलं की सतीश दुभाषींच्या नावाचा पहिला पहिला पुरस्कार त्यावेळेला देखील धमाल होती. अहो मला ते सगळं असं मागे बसवलं होतं, असं मागे बसवलं होतं. मला वाटलं मागे बसवलं म्हणजे काय आपल्याला काय प्राईज नाही मिळणार.
आणि रंगभवन,
हा पुढे रंगभवन ते सुद्धा असं मागे बसवलं.
सुवर्ग रंगभवन लागायचं.
हा आणि माझी मिसेस पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये, तर तिला वट म्हणून तिला पुढे सीट मिळाली आणि मी असा मागे बसलेला. आणि सगळे असं नावं वगैरे बघितल्यावर थोडंसं असं मनात येतं ना आपल्याला काही मिळणार नाही. सतीश तारे, सुनील बर्वे वगैरे अशी नावं होती आणि नाव डिक्लेअर झालं आणि त्या मला पारितोषिक मिळालं ते सुद्धा कादर खानच्या हस्ते. कादर खानची पहिली एकांकिका होती बहुत देर कर दी आते आते. तसं ते बहुत मला तिथे प्राईज मिळाला. बरंच वर्ष, वयाच्या 42व्या वर्षी मी पहिल्यांदा रंगभूमीवर पदार्पण केलेलं आहे आणि ते देखील विक्रम गोखलेंबरोबर.
तो दिघे आम्हाला थोडस इथे आता.
नाही नाही, दिघे काय होतं माहिती आहे का, दिघे हा चापलूस माणूस होता. म्हणजे त्याचं देखील एक खूप छान होतं, ते दाखवता येणार नाही. ते कसं आहे, मला अजूनही लोक सांगतात अरे ते तू दारू प्यायल्यानंतर ते काही जजमेंट नाही. मला ते डायलॉग खूप छोटे छोटे होते.
सर, मी प्रयोग पाहिलाय दीनानाथला आणि मी खोटं बोलणार नाही, नाटक संपल्यानंतर दिघे लक्षात राहायचा.
हा हो, नाही घ्यायची माणसं
आणि शिवाजी मंदिरच्या कट्ट्यावर, रुईयाच्या कट्ट्यावर हे बोललं जायचं की अरे ते मकरंद राजाध्यक्ष पाहिलंस का, त्यात ते दिघेंचा रोल करतात ना, ते अफलातून करतात. अरे ज्या नाटकात विक्रम गोखले काम करतात त्या नाटकातल्या वेगळ्या नटाविषयी कोण सांगतंय?
नाही नाही
म्हणजे विक्रम सर बोलायला लागले की विषय संपला, ते घडाघडा रडायला लागले की आपण रडायचो, हे मी बघितलेलं आहे.
हो नाही नाही
दंतकथा आणि सत्यकथा मी अनुभवलेली आहे. पण सर दिघे मी बघितलेला आहे.
नाही नाही, दिघे खूपच छान होता. एस्पेशली त्यातली एक हे होती की आम्ही दारू प्यायला बसतो एकत्र आणि ते हे केल्यानंतर मी दारू पिणारा जो माणूस असतो किंवा अति जास्त झाली तर तो इतरांना दिसू नये म्हणून तो जजमेंट घेतो तसं आणि मग तो पाय टाकताना असा आपल्याला धक्का नाही बसणार असं या पद्धतीने मी उतरायचो असं आणि बघायचो. लोक एवढे खुश असायचे. विक्रमजी तर तालमीतनं काय झालं होतं तुम्हाला सांगतो. विक्रमजी काम करायला लागले तसं आता मंगेश म्हणाला तसं, आमच्याकडे एक मुलगी होती, तिची आई येऊन बसायची. ते आई बसली की ते काम करायला लागले लागले ना की ते आई मुसमुसायलाच लागायची. तर मी हळूहळू विक्रमजींकडे बघणंच सोडून दिलं आणि तिच्याकडे बघायचं. ती चांगलं तिकडे चांगलं काम असेल म्हणून मी नेहमी तिकडे बघायचो. आणि सगळेजण जरा काय झालं ना की क्या बात है, क्या बात असं काहीतरी म्हणायचे. मला प्रश्न पडायचा, अरे क्या बात आहे असं कसं म्हणायचं याला. तर पहिल्यांदा एंट्री घेताना मी गेलो आणि म्हटलं एक मिनिट, तुमचे आणि माझे वेगळे हे आहेत, कारण मी पहिल्यांदा 2 रुपयाच्या तिकिटात बॅरिस्टर बघायला माझ्या बाबांबरोबर गेलो होतो. त्यावेळेला त्या बाबांनी शेवटी तुम्ही खुर्चीवर बसणार हे लक्षात आल्याबरोबर माझा धरलेला घट्ट हात मला अजून आठवतो. आणि त्यावेळेला मी मनात विचार केला होता, ह्या माणसाबरोबर कधी ना कधीतरी मला एकदा काम करायला पाहिजे, आणि ते काम मला मिळालं. आणि सर एक सांगतो, सगळेजण वा क्या बात आहे असं म्हणतात. काय एवढी वर्ष इंडस्ट्रीत राहिल्यानंतर वा क्या बात, तुम्ही एवढं काम करणं अपरिहार्य आहे. अतिशय चांगलं काम केलं आणि मला आतून वाटलं ना वा क्या बात, त्यावेळेला मी म्हणेन, पण हा उद्धटपणा नाही, प्लीज जरा मला समजून घ्या. ते माझ्या खांद्यावर हात ठेवला, तू खूप छान लिसनर आहेस हे लक्षात आलं का, तू छान ऐकतोस आणि तुझा प्रांजळपणा मला आवडलेला आहे, त्याच्यामुळे तू काही काळजी करू नकोस, तू बिनधास्त काम कर. मग आम्ही काम करायला लागलो. मग ते काम केल्यानंतर देखील मला हे म्हणायला लागले, कोण कोल्हटकर, तू दिग्दर्शक आहेस, तू कर. तर मी म्हटलं असा येईल, मग तो चापलूस आहे म्हणून साहेब पाय पडतो, मग मी सुद्धा पाय पडतो. मग मी पहिल्या पाय ते खाली उतरतील, मग मी एक पायरी खाली उतर, मग मी पुढे सरके, मग सर म्हटलं एक मिनिट थांबा. विक्रमजींकडे गेलो, अख्खा सीन करूया, माझा झालेला आहे. आणि आपण जसं आता सिरियलमध्ये करतो ना टेक्निकल तालीम, तसं चालू केलं. अख्खा सीन संपला. मला फक्त कोल्हटकर म्हणाले की इकडची एक मुवमेंट आहे ना ती तेवढी काढ, बाकी परफेक्ट आहे. म्हटलं पुन्हा एकदा करूया, कन्फर्म होऊन जाईल. मग पुन्हा एकदा केलं. 7 दिवसात आम्ही नाटक केलं.
ते सेटवर ज्या पायऱ्या होत्या आणि ते मकरंद राजाध्यक्ष एक नामचीन अभिनेता असतो आणि त्याचा PA, तर ते दारू प्यायल्यानंतरच जो तुम्ही म्हणाला तो सीन, तो पायऱ्यांशी संबंधित आहे का?
yes, हो, पायऱ्यांशी संबंध.
म्हणजे पायरी उतरताना असं जे त्याचा अंदाज
नाही नाही, एक मिनिट. मला
Camera is on, camera on करायचं.
नाही नाही नाही, नको नको, ते कुणी करेल असं काय काय मग ते पाणी होतं ते पाणी वाढत आणि खाली उतरला ना एवढं असायचं. पण तो खाली उतरताना जजमेंट कळत नाही त्याला, उतर कळत नाही घेतल्यानंतर, त्यामुळे तो असा परफेक्ट.
क्या बात.
कारण मी असा एक माणूस बघितला होता, तो असं चालायचा, असा असा फुल टाईट यायचा,
बॅलन्सिंग. सर, आणखीन एक एकांकिका मी तुमची बघितली होती. सवाई एकांकिका स्पर्धेत आमची सुद्धा एकांकिका होती आणि मला ती बघायला मिळाली, याचं आज मला कौतुक वाटतं. वांझ वेणा, आनंद मसवेकरांची एकांकिका सवाईला होती फायनलला. आणि एका एकत्र कुटुंबात आई गेली आहे या विषयावर विनोदी असं नाही, ब्लॅक कॉमेडी, कृष्ण सुखात्मिका आपण त्याला म्हणतो, ब्लॅक कॉमेडी असलेली एकांकिका होती. म्हणजे विषय गंभीर आहे आणि ते जे काही आजूबाजूला तिच्या मुलांचं चाललंय त्यावर लोकांना हसायला येते. तर त्यातलं तुमचं जे कॅरेक्टर होतं त्याच्याविषयी सांगा.
त्यातलं कॅरेक्टर होतं ते मी मोठा भाऊ होतो, थोरला भाऊ. आणि मोस्टली असंच असतं की ज्याच्यावर आईची किंवा वडिलांची जबाबदारी पडते ते बाकीचे सगळे भाऊ भावंड सगळी मोकळी होतात आणि ते केव्हा तरी येतात. तर माझी जी बहीण दाखवली होती तिचं ब्युटी पार्लर आहे, त्यामुळे ते ब्युटी पार्लरच्या याच्यातच असतं, अरे किती करायचं वगैरे. भाऊ जो आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी टूर्सच्या मागे आहे आणि तो कॉर्पोरेट लेवलवर काम करतो आणि हा अतिशय साधा आहे आणि याची बायको आहे. त्यामुळे ते सगळं जे आईचं आहे ते सगळं त्याच्यावर पडलेलं आहे. त्यामुळे जे काय होतं ना की ब्लॅक कॉमेडी होते. त्यामुळे ते बोलताना काय होतंय की आपल्याकडे जरा black comedy, comedy, farce, slapstick वगैरे याच्या धुसर रेषा आहेत त्या कुणीही डिमार्केशन करत नाही. तर तुम्ही अतिशय सिरियसली करायचं असतं. म्हणजे त्यात काहीतरी ती इंग्रजी बोलतोय तो, तर मी फक्त एवढंच म्हणायचो, अरे आई आजारी आहे ना आपली, मराठीत बोल ना, तिला कळेल. तर माझं लाफ्टर यायचं कारण तो इंग्रजी बोलतोय. तर ह्या ज्या गोष्टी असतात ना तर त्या सगळ्या होत्या. मग त्याच्यात ते हे तिला काहीतरी मिळतं किंवा ती अशी केस मिळतो तिला, तर मी विचारायचो केशर आहे का, कारण केस आहे, अच्छा अच्छा, असं एवढं होतं, साधं सरळ सोपं होतं ते, पण खूप होतं. आणि खरं आहे ते साहित्य संघात प्रयोग होता आणि खूप छान झालेली एकांकिका होती आणि संतोष पवारची एकांकिका पहिली आहे त्यावेळेला.
तमाशा ब्युटी.
हा, तर त्यावेळेला बरेच लोक येऊन मला कंडोलन्स करतात ना कुणीतरी घरी गेल्यानंतर, तसं येऊन असं नारायण हा ठीक आहे, एवढं असं होतं ते, कारण खूप छान, कारण सर्वोत्कृष्ट सवाई अभिनेता नारायण जाधव असं काही ते आवाज यायचे आधीमध्ये. तर मी आपला शांत होतो आणि मी आता परीक्षक असतो, हा माझ्याबरोबर युथ फेस्टिवलला असतो, त्यामुळे ते तीन परीक्षक कोणत्या जजमेंटने, कशा विचाराने, कोणत्या जाणीवांनी उत्तर देतील किंवा रिझल्ट लावतील ते कोणी काही सांगू शकत नाही. प्रत्येकाच्या जाणीवा वेगळ्या, प्रत्येकाची थॉट प्रोसेस वेगळी. तर त्यामुळे ते आम्हाला त्यावेळेला प्राईज नव्हतं मिळालं. पण मला त्या एकांकिकेने आणि नंतर रमेश मोरेच्या नाटकाने आमचं आकाशच वेगळं, खूप माणसं लाईन लावून यायची आणि नमस्कार करायची.
वेगळं, करेक्ट.
बरेच लोक म्हणायचे अरे आज माझ्या भावाला किंवा माझ्या बहिणीला आणायला पाहिजे होतं, कारण ते प्रातिनिधिक होतं आणि खूप रिलेट करायचं ते. कारण मी त्यावेळेला देखील शेवटचं एक डायलॉग होता, तो खूप छान होता. तो म्हणाला, तुला काय वाटलं की मी हे सगळं हे करीन, मी आपल्यासाठी ठेवेन, हे बघ एवढी वर्ष माझ्याबरोबर तू संसार करून मी असा का वागलो हे जर तुला कळलं नसेल ना तर एवढ्या वर्षाचा संसार फुकट गेला म्हणायचं. हे बघ मी सगळी प्रॉपर्टी एखाद्या अनाथ आश्रमाला देणगी म्हणून देणार आहे. आईचा आत्मा असेलच कुठे तर तिला कळायला हवं आपल्या सगळ्याच वेणा काही वांझ नव्हत्या. आणि मी तो तिकडनं टर्न व्हायचो आणि त्या आईच्या फोटोच्या तिथे मी ती सगळी डॉक्युमेंट्स ठेवायचो आणि कर्टन यायचं. पण लोक खूप आजही लोक धावत पळत येऊन तुम्ही आणि खूप बरं वाटतं असं 15-20 वर्षांनी आता हा किती आता त्याला 25 वर्ष झाली, 27-28 वर्ष झाली, त्याला येऊन ते चांगलं करतो असं तर मागून म्हणतात ना, ते खूप बरं वाटतं मला की अरे आपण जर असं बरं काम केलं असावं, बस बाकी काय.
किती 27-28 वर्ष झाली. मला आठवतं बघितलेली.
काय नटाचं दुःख काय माहिती आहे का, तो काय करतो हे त्याला कळतच नाही. त्याची बॉडी लँग्वेज नेमकी कशी असते. काही लोक सांगतात की त्या आरशात वगैरे नाही हो, साधी गोष्ट आहे. तुम्हाला ज्यावेळेला सांगतो ना आपण कॅन्डिड फोटोग्राफी आणि फोटो काढायचे इमिडिएटली हा कोट वगैरे आत घेतात माणसं. अरे असं नसतंय, चेंज होतं ते. मी काम करताना असं बघायला लागलं, खोटं आहे ते सगळं. त्यामुळे नटाचं दुःख आपण काय करतो माहिती नाही. त्यामुळे त्या क्षणात ना सिरियलमध्ये याची जाम गोची होते. नाटकात कसं एक टेक दिला की ओके झालं ना. तर आता मगासपासून जे आता आम्ही करून होतो ना त्याला होल्ड म्हणतात. हे फुकट असं म्हणजे एखादं होल्ड ते 4-5 हे असेल ना ऍक्शन तुमच्याकडे असतील तर सिरियलमध्ये, आणि चांगले कपडे असतील तर कुठेही सिरियलमध्ये काम मिळतं. त्या 2-3 मिनिटाची जी हवी मेमरी, 2-3 मिनिटाची, कारण एवढं कोण पाठांतरच करत नाही. 2-3 मिनिटाची मेमरी संपलं. आणि हिंदीमध्ये वगैरे करत असाल तर अर्ध्या मिनिटाची वगैरे देखील चालते, कारण ते एवढंच विचारतात, मैं इतना मैं बस
3 वेळा कळणार.
लाईफ चेंज. मी सिंघम मध्ये काम केलं होतं, सिंघम मध्ये. तर त्यावेळेला देखील मी आपला मराठी नट ना, आम्हाला एक रूम देखील धड मिळत नाही. म्हणजे एका रूम मध्ये 2 किंवा 3 जण असतात. तर मला तिकडे त्या कंट्री यार्ड का काहीतरी असं 5 स्टार हॉटेलमध्ये गोव्यात एक असा मोठा सीट दिलेला. तर मी म्हटलं, मैं अकेला हूँ. हाँ, आपके लिए है. मी त्याच्यावर जसं उड्या वगैरे मारत होतो, तिथे सगळे एकदम खूप छान, अरे वा वा, खूप छान वाटतंय वगैरे असं. आणि मग ते सगळं झालं तर अजय देवगण बरोबर हे होतं. आमचा विकास कदम म्हणाला की मला ओळख करून देऊ का? तर म्हणजे लग्नासारखी ओळख होणार हे नारायण जाधव नमस्कार. नंतर कुठे ओळखणार आहे का तो मला? तो अजय देवगण भेटणार आहे का? ती करीना कपूर भेटणार आहे का? पण दुसऱ्या दिवशी बँकेत गेल्यावर का करीना कपूर कशी आहे रे, करीना कपूर कशी आहे, सगळे करीना कपूर कशी आहे. आणि मी एवढा छान सीन वगैरे केला तो मला रोहित शेट्टी आला, म्हणा मास्टर बहुत अच्छा, लेकिन इतना नहीं है तो फिर कितना है, वो सब रखा है हमने. अरे अच्छा हो गया आप यहाँ मिल गए, इतना ही डायलॉग, बाद में वो कट करेंगे. मग त्याने अच्छा इतना ही. आणि तो त्याला कळालं तर त्याचा एक असा केस यायचा हिरोचा, अजय देवगणचा, तिथं हवेबरोबर यायचा. अरे काय तुमच्या बापाची नोकर आहे मी, ते येणारच ना तो तिथं माझ्या कट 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 पुन्हा तो केस असा मागे नाही, 8 का 10 रिटेक झाले नाही तर झालं. म्हटलं अरे हे काहीतरी सॉलिड आहे. आणि आता मी पुन्हा मराठी ना, मराठी एका कॅमेऱ्याची सवय असते, ह्याला जाम पट्टी, ह्याला जाम पट्टी, एका कॅमेऱ्याची. तर मी आपलं चिट लुक करू क्या, चिट चिट लुक चिट करू, यहाँ देखो मास्टर जी 5 कैमरे देखो, ओरिजिनली बोलना. म्हणलं अच्छा काय असं बोलायचंय गडबड. आणि पैसे खूप असतात हो. म्हणजे इकडे एक वर्ष काम करण्यापेक्षा तिथे 5 दिवस काम केले तरी तिथे बस असं आहे ते सगळं प्रकार खूप वेगळा आहे. जाऊ दे, मी बोलत बसेल, तुम्ही विचारा.